ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी ऑगस्ट महिन्याच्या लोकशाही दिनाच्या 15 दिवस आधी म्हणजेच 21 जुलैपूर्वी त्यांचे अर्ज निवेदन महापालिका भवन, नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावेत. निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र 1 सादर करणे आवश्यक आहे. प्रपत्र 1 नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रक. डिसेंबर महिन्यापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांचे निवेदन न स्वीकारता निवेदनं दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या 15 दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केलेली आहेत, तसेच ज्या निवेदनावरती एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही, अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदाराने एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात, लोकायुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणे तसेच राजकीय पक्षाच्या, नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलेलं आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची नोंद घ्यावी.